नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात. पहिल्याच दिवशी वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर परस्पर विरोधी भूमिका घेत भाजपा आणि शिवसेनेचा विधानभवनावर मोर्चा. विधानमंडळात होणाऱ्या सामुदायिक विचारमंथनामुळे समाजहिताचे निर्णय घेणं शक्य, मुख्यमंत्री. देशातल्या शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर ओळख मिळावी या दृष्टीनं सरकारचे विशेष प्रयत्न, मनुष्यबळ विकास मंत्र्यांची लोकसभेत माहिती. मुंबईत कांदिवली इथे लागलेल्या आगीत अनेक झोपड्या जळून खाक, दोन जणांचा मृत्यू, अकरा जखमी. आणि दिल्लीत झालेल्या अंतिम क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून भारताचा दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी वेगळ्या विदर्भाचा मुद्दा ऐरणीवर आला, तो प्रामुख्याने सत्ता पक्षातल्या भाजपा शिवसेना सदस्यांच्या वेगवेगळे मोर्चे आणि निदर्शनांना.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली. दोन्ही सभागृहाच्या कामकाजाची सुरुवात वंदे मातरमनं झाली. त्यानंतर राज्याचे माजी राज्यपाल ओमप्रकाश मेहरा, मणिपूरचे राज्यपाल तसंच माजी मंत्री डॉक्टर सय्यद अहमद, अंदमान निकोबारचे माजी नायब राज्यपाल राम कापसे यांच्यासह विधानसभेचे माजी उपाध्यक्ष प्रमोद शेंडे, माजी मंत्री मदन पाटील, मोहन गुदगे, अमृतराव राणे, रामजी वरठा, भगवान शाह मसराम, बाबूराव नटके, निवृत्तीराव गायधनी या माजी विधानसभा सदस्यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकप्रस्ताव मांडला. या सर्व दिवंगत सदस्यांना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे अजित पवार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे तसंच समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी आदरांजली वाहिली. सदनातील अनेक सदस्यांनी तसंच मंत्र्यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी वेगवेगळी भूमिका घेत विधानभवनावर स्वतंत्र मोर्चे काढले. भाजपा आमदारांनी मोर्चात वेगळ्या विदर्भासाठी घोषणा दिल्या, तर शिवसेना आमदारांनी अखंड महाराष्ट्राची मागणी करत महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी विदर्भासंदर्भातील वक्तव्यावरून राजीनामा द्यावा अशी मागणी केली.
दरम्यान महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या राजीनाम्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी स्पष्ट केलं.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातल्या संभाव्य विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार चंद्रशेखर कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
गेल्या वर्षी हे सरकार आलं सत्तेमध्ये, पहिलंच अधिवेशन हिवाळी झालं तेव्हा काय नवीनच सरकार होतं, पण आता जवळजवळ सव्वा वर्ष झालेलं आहे. सव्वा वर्षात जी काही आश्वासनं दिलेली निवडणूक जिंकताना, तर त्या आश्वासनांचं कुठेतरी चित्र या हिवाळी अधिवेशनात दिसेल असं वाटतंय का आपल्याला?
एक त्यात लक्षात घ्यायला पाहिजे की कुठल्याही सरकारने म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांनी निवडणुकीत दिलेली जी काही आश्वासनं असतात त्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी एक वर्षाचा कालखंड हा मोजमापासाठी पुरेसा आहे का, असा आधी एक पहिला प्रश्न निर्माण होतो की आपल्याला लगेच मोजमाप करायचं असतं की पी हळद आणि हो गोरी या पद्धतीने दिलेली आश्वासनं ही सत्य सत्तेवर आल्या क्षणी त्या सरकारने पूर्ण केली पाहिजेत अशी एक आपली अपेक्षा असते. तर तशी अपेक्षा ठेवणं हे गैरलागू आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे की सरकार पाच वर्षाचं आहे, पाच वर्षासाठी आपण त्यांना निवडून दिलेलं आहे, बरोबर.
नाही, पण काहीतरी सुरुवात तरी.
हां, म्हणजे त्या दिशेने पावलं या सरकारने टाकली का असा मग तुम्ही प्रश्न विचारू शकता.
हां.
आणि त्या संदर्भामध्ये लोकांचा भ्रमनिरास जो काही झालेला आहे किंवा काँग्रेसने ज्या पद्धतीची टीका केली आहे किंवा विरोधी पक्ष आज ज्या पद्धतीने सरकारवर तुटून पडतायत, तर त्यातले जे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत की आपल्या दृष्टीने बाकीची खूप ढोबळ अर्थव्यवस्था आणि त्याच्यातून निर्माण होणारी रोजगार क्षमता वगैरे याचा आपण सामान्य माणूस विचार करत नसतो.
हम्म. हम्म हम्म. विचार करत नाही.
सामान्य माणूस एवढाच विचार करतो की महागाई किती वाढली की स्वस्ताई झाली आणि महागाई आटोक्यात आली का, एवढा पुरतं त्याला ते जे चित्र हवं आहे ते तुरीच्या डाळीच्या महागाईने फार धुळीला मिळालं.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
दुसरं असं असतं की गुन्हेगारी, कायदा सुव्यवस्था वगैरे याच्या संदर्भातल्या ज्या काही चर्चा चालतात तर आपल्याला काही विशिष्ट घटनांमध्ये किंवा विशिष्ट प्रकरणांमध्ये इतका विलक्षण रस असतो, म्हणजे आपण ती मालिका पाहिल्यासारखं दूरदर्शनवरची किंवा इतर टी व्ही चॅनलवरची मालिका पाहिल्याप्रमाणे ती पात्र आपापल्या घरातली होऊन जातात.
हम्म हम्म हम्म
आपण त्यांच्याविषयी चर्चा करतो आणि त्या तागडीनुसार आपण कायदा आणि सुव्यवस्था मोजायला जातो.
हम्म हम्म
तर कायदा सुव्यवस्था ही अशी मोजली जात नसते. ठीक आहे की काही गुन्हे झाल्यानंतर ते गुन्हे उघडकीला येणं आणि त्याचं सिद्धदोष प्रकरणामध्ये रूपांतर होणं याही त्या कायदा आणि सुव्यवस्थेची खरी कसोटी असते.
हम्म हम्म हम्म.
एखा एकही गुन्हा घडणार नाही अशी कायदा सुव्यवस्था जगाच्या पाठीवर कुठेही अस्तित्वात नाही, पण याचं भान आपल्याला नसतं आणि मग त्याच्यातून या पद्धतीची टीका सुरू होते.
कुठेही नाही. हम्म हम्म.
तुम्ही जे मूळ मुदलात विचारतात की जे काही आश्वासनं किंवा जे काही चित्र रंगवून सेना भाजपा सत्तेत आली किंवा भाजपा सत्तेत आली आणि नंतर शिवसेना त्याला जॉईन झाली, तर यांनी जी काय आश्वासनं त्यांनी दिली होती त्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकली का?
आश्वासनं दिली. हम्म. जॉईन झाली.
तर एका बाबतीमध्ये आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की त्यांनी टोलमुक्ती टोलमुक्त महाराष्ट्राचं एक स्वप्न हे महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवलं होतं, ते अंशतः का होईना पूर्ण केलं.
अंशतः पूर्ण केलं. हम्म.
रस्त्यांच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये काही कामं वेगाने चालू झाली आणि सगळ्यात एक महत्त्वाचा फरक तो आपल्याला या पावसाळ्यामध्ये जाणवला आणि विशेषतः हे आवर्षणाची जी काही परिस्थिती निर्माण झाली त्या पार्श्वभूमीवरती ते काम खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे जलयुक्त शिवाराचं काम.
हम्म. जलमुक्त शिवार. हम्म.
त्या जलयुक्त शिवारामध्ये साधारणपणे चाळीस पंचेचाळीस टी एम सी पाणी, एक हा पाण्याचा साठा प्रचंड झाला.
हम्म. खूप आहे.
म्हणजे आपल्याला उदाहरण द्यायचं असेल किंवा तुलना जर करायची असेल तर कोयनेच्या पाण्याची जी काही वीज तयार होते पाण्यातून, त्यानंतर वीज वापरानंतर वीज निर्मितीनंतर जे पाणी सोडलं जातं आणि जे समुद्रात जातं ते साधारण त्रेसष्ट टी एम सी इतकं पाणी आहे.
हम्म. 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 बापरे.
म्हणजे आपण जर तुलना केली तर ते जर पाणी त्रेसष्ट टी एम सी असेल तर पंचेचाळीस टी एम सी पाणी हे वेगवेगळ्या गावांमध्ये शिवारांमध्ये हे खरोखरी निर्माण झालं किंवा साठलं असं जर आपण मान्य केलं तर ही हा हे हा पाण्याचा साठा खूप मोठा आहे.
हम्म. खूप आहे म्हणजे. हम्म. तरी ते बरंच साठलंय. नाही, हे आश्वासनांबाबतीत झालं. मग आता या हिवाळी अधिवेशनात नेमकी कोणती महत्वाची विधेयकं मांडली जाणार आहेत असं म्हणजे तुम्ही सांगू शकाल?
नाही, कसं असतं की ह्या हिवा मुळात नागपूर अधिवेशनाचा जो काही अनुभव आहे ना की नागपूर अधिवेशन हे फार गंभीरपणे चालत नाही किंवा नागपूर अधिवेशन हे राजकीय उलथापालथींसाठी अधिक प्रसिद्ध आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काही ना काही होतं, नागपूर अधिवेशन गुंडाळलं तरी जातं, नाहीतर तिथे वेगळं काहीतरी घडतं.
हम्म. हम्म.
मग त्याला एक दुर्दैवाने तो गोवारी मोर्चासारखा एक अनुभव आहे, पण तिथं फार काही घडतं अशातला भाग नाही.
हो. हम्म. हम्म.
आणि तटस्थपणे जर विचार करायचा ना, म्हणजे आवडणार नाही लोकांना कदाचित हे सांगितलेलं, पण नागपूर अधिवेशनाचं जे प्रयोजन होतं की हे नागपुरात का, तर विदर्भाचे म्हणून जे काही प्रश्न आहेत, नागपूरचे प्रश्न आहेत किंवा त्या भागाचे जे प्रश्न आहेत ते प्राधान्याने इथे मार्गी लागावेत आणि तिथल्या लोकांना आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्रात मुंबईच्या मंत्रालयापर्यंत यायची गरज भासता कामा नये.
हम्म. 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 गरज नाही. नाही, म्हणूनच आज आपल्याला जे चित्र बघायला मिळालं ते बघायला मिळालं का, भाजपा आणि शिवसेनेचे मोर्चे आणि वेगळ्या विदर्भाची अशी अचानक मागणी?
नाही नाही ते नाही त्यां आत्ता त्यांचं कसं आहे की त्यांना आपण विरोधी पक्षात आहोत का सत्तेत आहोत हे अजून वर्ष सव्वा वर्ष झालं तरी लक्षात आलेलं नसावं.
हम्म.
बरं, प्रत्येक राजकीय पक्षाला स्वातंत्र्य आहे की सत्तेत आहोत म्हणून वेगळ्या पद्धतीने वागायचं की सत्तेत असतानाही विरोधकांची पण भूमिका बजावायची, याचं स्वातंत्र्य प्रत्येक राजकीय पक्षाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या नीतीनुसार, त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार हे वागत राहणार.
पण मग आता ह्याचे पडसाद ह्या अधिवेशनावर काय पडतील असं वाटतं तुम्हाला?
नाही, याचे पडसाद असे आहेत की पडसाद आधीपासून चालू आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं की डोंबिवलीच्या कल्याण डोंबिवलीच्या निवडणुकीच्या पूर्वी परस्परांच्या विरोधातली जी काही सेना आणि भाजपाची भाषा होती, किंवा अजूनही कसं आहे की शिवसेनेपुरता जर विचार केला ना तर शिवसेनेतले जे सत्तेत मंत्री आहेत त्यांना असं वाटतं की सत्ता गुणगोविंदाने टिकली पाहिजे आणि जे ज्यांच्या डोक्यावरती लाल दिवा नाही त्यांना मराठी अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान असे अनेक विषय छळत राहतात आणि त्यांना असं वाटतं की भाजपा आपल्याला कसपटा समान वागवतं, यांच्याबरोबर काय आपण अशा पद्धतीने नांदण्याचं काय कारण नाही.
हम्म. हो. हम्म. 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 टिकली पाहिजे. हम्म. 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 पण म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या दोन दिवसच आधी असा हा मुद्दा उकरून काढण्यामध्ये काही हेतू आहे असं वाटत नाही आपल्याला?
नाही, असं आहे की श्रीहरी आणेंनी ते वक्तव्य केलं.
हम्म.
बरं, तुम्ही इतिहास म्हणून जर पाहिलं किंवा आपल्याला कसं आहे की आपण भावनिक अंगाने अधिक विचार करतो, म्हणजे माणूस हा मेंदूने विचार करतो आणि माणसं हृदयाने विचार करतात.
हम्म. हम्म. हम्म.
तशातला हा भाग आहे की हे जमावाचं समूहाचं मानसशास्त्र आहे की श्रीहरी आणेंनी काय सांगितलं की एकशे सहा हुतात्मे जे काय झाले ते मुंबई महाराष्ट्रापासून तुटू नये याच्यासाठी होते, असा त्यांचा दावा आहे.
हम्म. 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 मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र.
बरोबर आहे.
हम्म.
मग ह्याच्यात विदर्भ कुठून आला असं त्यांचं एक आर्ग्युमेंट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याच्यावरती आपण तत्वतः वाद घालू शकतो ना, पण म्हणून आणि महा विदर्भाला महाराष्ट्रापासून वेगळं करायला निघाले, मग विदर्भ अशा माणसाला महाधिवक्ता ठेवायचं का ठेवायचं नाही, अशा पद्धतीची जी काही चर्चा चालू झालेली आहे ना त्याच्यात सरकारने निर्णय घ्यायचा आहे.
हम्म.
बरं, माझ्या समजुतीप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे श्रीहरी अणे यांचं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे, ते सरकारचं मत नाही असं स्पष्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, श्रीहरी अणेंवरती टीका करत असताना लोकनायक अण्यांपासूनची त्यांच्या घरातली जी काही परंपरा आहे ती सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ज्यांचं योगदान आहे किंवा टिळकांचा पुतळा गिरगाव चौपाटीवर बसवत असताना अणे आल्यानंतर आत्र्यांनी आणि अणे आले आणि नेहरू आले नव्हते त्या कार्यक्रमाला, त्यावेळेला आत्र्यांनी शीर्षक दिलं होतं एक अणे आले आणि सोळा अणे काम झाले.
हो. हम्म. हम्म. <laughs>
तर अशी परंपरा लाभलेल्या घरातला तो मनुष्य आहे, त्यामुळे त्यांच्या मतावरती प्रतिवाद करता येऊ शकतो.
बरोबर आहे. बरं, आता हा आज ह्यांनी भाजपा आणि शिवसेनेने मोर्चा काढला, उद्या आता काँग्रेस शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मोर्चा काढणार आहे.
काँग्रेस
विरोधकांचा मोर्चा आपण समजू शकतो, पण आज काढलेला ह्या मोर्चाचा लोक, जनता काही वेगळा अर्थ नाही का काढू शकणार?
नाही हो, म्हणजे मला आता एवढ्या निवडणुकांमधनं मला वाटतं आपण एवढा बोध घ्यायला हरकत नाही की जनता शहाणी असते.
हम्म.
बिहारच्या निवडणुकीने सुद्धा ते दाखवून दिलं आणि किंवा मोदी जिंकून आले त्या निवडणुकीने सुद्धा दाखवून दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यामुळे लोक दुधखुळे आहेत आणि लोकांना याचा अर्थ कळत नाही वगैरे असं आपण समजण्याचं कारण नाही.
हम्म.
या दोन्ही सत्ताधारी पक्षांना केव्हा तरी आता ठरवावं लागेल आपण सत्तेत आहोत त्याप्रमाणे वागायचं की आपण विरोधकांप्रमाणे वागायचं, हे एकदा कधीतरी त्यांना ठरवावं लागेल.
हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे जी काही चर्चा होईल किंवा कामकाजाचा भाग होईल त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आवर्षण, त्याच्यासाठी मिळालेली मदत किंवा केंद्राकडनं अपेक्षित असलेली मदत, त्याची तामिळनाडूला मिळालेल्या मदतीशी होणारी तुलना, असे अनेक मुद्दे तिथे येणार आणि त्याला सरकारला तोंड द्यावं लागेल की आपण गृहीत धरूया की सभागृहामध्ये कामकाज चालेल, फक्त सभात्याग, घोषणा, बहिष्कार ह्याच्यातून हे प्रश्न मार्गी लागणार नाहीत.
हम्म. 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 हम्म.
आणि नाही तर पूर्वी जसं म्हटलं जातं की साठच्या दशकामध्ये दोन एक कोटी रुपये नागपूरच्या अधिवेशनावरती खर्च व्हायचे, तेव्हा काही विदर्भवासियांचं म्हणणं असं होतं अधिवेशन इकडे भरवू नका, ते दोन कोटी विदर्भाला द्या, भरपूर कामं होतील. तर तशीच परिस्थिती राहू नये याची काळजी सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी घेतली तरच या हे अधिवेशन खऱ्या अर्थाने फलद्रूप होऊ शकतं.
थोडक्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी काहीतरी थोडंसं तरी काम पुढे सरकावं आणि हिवाळी अधिवेशनातून आपल्याला काहीतरी चांगलं मिळावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. जरी हिवाळी अधिवेशनाचा हेतू तुम्ही आम्हाला सांगितलेला असलात तरी तुम्ही आलात आणि एकूणच हिवाळी अधिवेशनाचं वातावरण कसं असतं ह्याच्याबद्दलची माहिती आम्हाला दिलीत त्याबद्दल धन्यवाद. आणि यानंतर वळूया इतर आपल्या बातम्यांकडे. समाजातील अनेक प्रत्येक प्रश्न, प्रत्येक क्षेत्र तसंच प्रत्येक भौगोलिक भागाच्या भावना आणि समस्या विधिमंडळात चर्चिल्या जातात. त्यातून राज्याच्या सर्वसमावेशक हिताच्या दृष्टीनं समग्र सामुदायिक विचारमंथन होऊन समाजहिताचे अनेक निर्णय घेतले जातात असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. राष्ट्रकुल संसदीय मंडळामार्फत आज नागपूर इथल्या विधानभवनात पंचेचाळीसाव्या संसदीय अभ्यास वर्गाचा शुभारंभ झाला त्यावेळी ते बोलत होते. देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीनं लोकशाही प्रणाली ही एक उत्तम व्यवस्था आहे. त्यामुळे आजच्या तरुणांनी देशातील लोकशाही व्यवस्था अधिक बळकट होईल यासाठी प्राधान्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह राज्यातील विविध अकरा विद्यापीठातील विद्यार्थी आणि प्राध्यापक उपस्थित होते. भारतीय शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर अग्रमानांकन मिळण्यासाठी विशेष प्रयत्न सरकारमार्फत होत आहेत. त्यासाठी मनुष्यबळ विकास मंत्रालयानं राष्ट्रीय संस्थांच्या मानांकनासाठी मार्गदर्शक तत्व तयार केली आहेत अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत दिली. या मार्गदर्शक तत्वांमुळे शैक्षणिक संस्थांच्या कार्यप्रणालीत सुधारणा होईल असं त्यांनी सांगितलं. भारतीय तांत्रिक शिक्षण मंडळाच्या कार्यपद्धतीचा आढावा घेण्यासाठी सरकारनं एम के काव यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांची समिती नियुक्त केल्याची माहितीही इराणी यांनी यावेळी दिली. लोकसभेत आज उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीशांच्या वेतन आणि सेवा अटी या संदर्भातल्या सुधारणा विधेयकावरही चर्चा झाली. या आठवड्यात सहा विधेयकांवर चर्चा होणार आहे. यामध्ये औद्योगिक नियमन आणि विकास सुधारणा, बोनसविषयीचं दुरुस्ती विधेयक तसंच लवाद आणि सलोखा या दुरुस्ती विधेयकांचा समावेश आहे. देशात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीविषयी तसंच महागाईवरही चर्चा करण्यात येणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारी किमान आधारभूत किंमत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावी याकरता केंद्र सरकारनं थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात राज्यात हिंगणघाट तालुक्यात प्रायोगिक तत्वावर योजना सुरू झाल्याचं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय कापूस सल्लागार समितीच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीचं उद्घाटन गंगवार यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांची जाणीव सरकारला असून कापसाच्या आधारभूत किमतीपेक्षा बाजारभाव कमी झाला तर येणाऱ्या फरकाएवढी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँकेत जमा केली जाईल असंही त्यांनी सांगितलं.
मुंबईतल्या कांदिवली पूर्व भागात आकुर्ली रस्त्यावरच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या पाच क्रमांकाच्या गेटजवळ दामूनगर इथे लागलेल्या भीषण आगीत अनेक झोपड्या जळून खाक झाल्याचं वृत्त आहे. अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली आहे. या आगीत दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती अग्निशमन दलाने दिली आहे. आगीत अकरा जण जखमी झाल्याचंही वृत्त आहे. सिलेंडर स्फोटामुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत काही जण होरपळले असून त्यांच्यावर शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कांद्याचे भाव कोसळल्यामुळे लासलगाव इथे आज शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करून लिलाव बंद पाडले. गेले काही दिवस कांद्याची निर्यात खूप कमी झाली, त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात क्विंटल मागे पंधराशे रुपयांनी कांद्याचे भाव उतरले. कांदा साठवून ठेवता येत नसल्यामुळे बाजारपेठेत कांद्याची एकदम प्रचंड आवक सुरू झाल्यानंही भाव गडगडले. शासनानं कांद्याचं निर्यात मूल्य निश्चित करून कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशी मागणी आज आंदोलकांनी केली. सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेत कोणताही अनर्थ घडू नये म्हणून आपत्कालीन व्यवस्था करण्याची गरज आहे, असं सोलापूरचे जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी स्पष्ट केलं. यात्रा काळासाठी जिल्हा प्रशासनानं तयार केलेल्या कृती आराखड्याचा निषेध करण्यासाठी आज मंदिर समितीच्या वतीनं सर्वपक्षीय सोलापूर बंदची हाक दिली होती. या आवाहनाला संमिश्र प्रतिसाद मिळाला. यात्रा काळात होम मैदानावर उडणारी धूळ आणि त्याचा यात्रेकरूंच्या आरोग्यावर होणारा दुष्परिणाम लक्षात घेऊन मंदिर समितीनं योग्य त्या सर्व उपाययोजना कराव्या असं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. यात्रेच्या काळात लाखो रुपये उत्पन्न मंदिर समितीला मिळतं, मात्र यात्रेकरूंना सोयीसुविधा पुरवण्याची तयारी मंदिर समितीची नसते, यावरही प्रशासनानं नाराजी व्यक्त केली आहे. राज्यातल्या पाणी टंचाईला राजकीय गोष्टी कारणीभूत नसून यावर्षी कमी झालेला पाऊस आहे, त्यामुळे पाण्याची साठवण आणि वितरण व्यवस्था सुधारण्याची गरज आहे, असं मत जलतज्ञ माधव चितळे यांनी आज पुण्यात व्यक्त केलं. समन्यायी हक्क परिषद आणि भारती विद्यापीठाच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चिकोत्रा प्रकल्प पथदर्शी प्रयोग यांच्या वतीनं राज्यात समन्यायी पाणी वाटप या विषयावर आधारित एकदिवसीय परिषदेचं आयोजन पुण्याच्या पत्रकार भवनात करण्यात आलं होतं. या परिषदेत चिकोत्रा खोऱ्यातील सहा गावांना शेतीसाठी समान पाणी वाटपाचा यशस्वी प्रयोग राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आला. राज्यातील धरणांमध्ये पाणीसाठा कमी असल्यामुळे सर्वांना समान पाणी वाटप कसं होईल यावर भर देण्याची गरज व्यक्त करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेसाठी निवडून द्यायच्या आठ जागांपैकी सात जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष एकत्रित लढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज नागपुरात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मुंबईतल्या दोनपैकी एका जागेवर निवडणूक न लढवण्याचा निर्णय दोन्ही पक्षांनी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. या सात जागांपैकी मुंबई, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, नागपूर या चार जागांवर काँग्रेस पक्ष निवडणूक लढवणार असून सोलापूर, अहमदनगर आणि बुलडाणा या तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेला आलेल्या तीन जागांपैकी सोलापूर स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून विद्यमान आमदार दीपक साळुंखे पाटील आणि अहमदनगरमधून अरुण काका जगताप यांची उमेदवारी पक्षानं जाहीर केली आहे. बुलडाणा मतदारसंघाची उमेदवारी उद्या जाहीर केली जाईल असं तटकरे यांनी सांगितलं. विधानपरिषदेच्या स्थानिक प्राधिकारी मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोल्हापूरमधून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मुंबई शहर मतदारसंघातून शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनीही जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला. विधानपरिषदेच्या रिक्त होणाऱ्या आठ जागांसाठी निवडणूक आयोगानं द्वैवार्षिक निवडणूक घोषित केली असून त्यासाठी सत्तावीस डिसेंबरला मतदान होणार आहे. मतमोजणी तीस डिसेंबर रोजी होणार आहे. ही निवडणूक मुंबई शहर, मुंबई उपनगर, सोलापूर, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, बुलढाणा, अहमदनगर आणि नागपूर जिल्ह्यात घेतली जाणार आहे. थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी खरी करून दाखवली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी बँक सुरू केली आहे. मुख्याध्यापक सोमनाथ भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेल्या या बँकेत पाचवी ते दहावीचे विद्यार्थी नियमित पैसे जमा करतात.
विद्यार्थ्यांना एक बचतीचं महत्त्व समजलं. कसं काय पालकाकडून जे काही खाऊसाठी पैसे आणतात ते इतरत्र खर्च होऊ नयेत, एक चांगली सवय लागावी, भावी जीवनामध्ये या बचतीचं महत्त्व त्यांना कळेल.
पाच रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत विद्यार्थी या बँकेत पैसे जमा करतात आणि जेव्हा कुणा विद्यार्थ्याला काही शैक्षणिक साहित्य करायचं असेल तेव्हा तो विद्यार्थी त्याच्या जमा रकमेतून पैसे काढू शकतो.
बँकेचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांना जेव्हा आपण जे दोन दहा दोन पाच दहा रुपये खातो ते खाण्यापेक्षा जर आपण साठवून ठेवले तर पुढे आपल्याला आयुष्यात ते कधी कामी पडू शकतात.
यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचं छायाचित्रासह पासबुक काढण्यात आलं आहे. बँकेचे खजिनदार म्हणून विद्यार्थी रकमेची नोंद ठेवतात आणि दररोज संध्याकाळी सर्व हिशोब मुख्याध्यापकांकडे जमा करतात. हा सर्व व्यवहार विद्यार्थीच पाहत असल्यामुळे या वयातच त्यांना बँकेचे व्यवहार आणि बचतीचं महत्त्वही कळायला लागलं आहे. सध्या या बँकेत अडतीस हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. शिक्षणासोबतच बँकिंग क्षेत्राचं आणि बचतीचं ज्ञान मिळत असल्यामुळे या उपक्रमाचं कौतुक होत आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर किडनी तस्करी करणाऱ्या टोळीपैकी चार जणांना अकोल्यातल्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. यापैकी पोलिसांनी आनंद जाधव आणि देवेंद्र शिरसाट याला अकोल्यातून, विनोद पवार याला बुलढाणा तर मुख्य आरोपी शिवाजी कोळी याला सांगली जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी शोध मोहीम तीव्र केली असून किडनी तस्करी करण्यात औरंगाबाद आणि नागपूर इथल्या डॉक्टरांची नावंही समोर आल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीणा यांनी सांगितलं. अटकेत असलेल्या संशयित आरोपीच्या चौकशीतून या प्रकरणाचे आणखी काही धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे असंही ते म्हणाले.
सांस्कृतिक कार्य संचालनालयानं आयोजित केलेल्या तेराव्या राज्य बालनाट्य महोत्सवाला औरंगाबाद केंद्रावर आजपासून सुरुवात झाली. नाटककार प्रकाश त्रिभुवन यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेतल्या प्राथमिक फेऱ्यांना आजपासून प्रारंभ झाला. बालवयातच मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देऊन भावी काळात उत्तम कलाकार निर्माण व्हावेत या उद्देशानं ही स्पर्धा आयोजित केली जाते. सात ते सोळा डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत परभणी, औरंगाबाद, जालना, बीड, लातूर जिल्ह्यातल्या निरनिराळ्या संस्था एकूण पस्तीस नाटकं सादर करणार आहेत. आज पहिल्याच दिवशी ग्रामीण भागाची व्यथा मांडणारं नागेश कुलकर्णी दिग्दर्शित नाटक गावरान धुरपट सादर करण्यात आलं. पनवेल तालुक्यात बेकायदा गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांना गौण खनिज पथकानं चाप लावलाय. गेल्या तीन महिन्यात या पथकानं शंभरहून अधिक प्रकरणं उघडकीस आणली असून या कारवाईत त्यांनी पावणे तीन कोटीहून अधिक दंड वसूल केल्याची माहिती पनवेल तालुक्याचे तहसीलदार दीपक आकडे यांनी दिली आहे. या प्रकरणात पनवेल तालुक्यातल्या विविध पोलीस ठाण्यात अकरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दक्षिण मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रवींद्र गुप्ता यांनी आज औरंगाबाद रेल्वे स्थानकाची पाहणी केली. यावेळी त्यांनी उद्योजक, रेल्वेच्या अधिकारी तसंच दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या विविध समस्यांवर चर्चा केली. औरंगाबाद हे औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनासाठी महत्वाचं ठिकाण असून दिल्ली मुंबई औद्योगिक क्षेत्राचा महत्वाचा भाग आहे. यामुळे येणाऱ्या काळात इथे पीट लाईन, दुहेरी लाईन तसंच नवीन प्रवासी रेल्वे सुरू करण्याची गरज असून या संदर्भात लवकरच चर्चा होईल असं गुप्ता यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. प्रवाशांचा प्रवास जास्तीत जास्त चांगला आणि सुरक्षित कसा होईल याबद्दल आपण प्रयत्न करत आहोत असं सांगत उत्तर रेल्वेत प्रायोगिक तत्वावर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. जर हा प्रयोग यशस्वी झाला तर इतर विभागांमध्येही सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येतील असंही गुप्ता यांनी यावेळी सांगितलं. आणि आता क्रिकेटच्या मैदानावरची बातमी. भारत दक्षिण आफ्रिकेदरम्यान नवी दिल्ली इथे झालेला चौथा आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामना तीनशे सदतीस धावांनी जिंकून भारतानं दणदणीत विजय मिळवला. चार सामन्यांची मालिकाही भारतानं तीन शून्य अशी खिशात टाकली. भारतानं पहिल्या डावात ठेवलेलं तीनशे चौतीस धावांचं लक्ष्य गाठताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची पुरती दमछाक झाली होती. पाहुण्या संघानं या धावांचा पाठलाग करताना केवळ एकशे एकवीस धावा केल्या, त्यामुळे भारताला दोनशे तेरा धावांची आघाडी मिळाली होती. अजिंक्य रहाणेच्या नाबाद शतकी खेळीच्या जोरावर भारतानं दुसरा डाव पाच बाद दोनशे सदुसष्ट धावसंख्येवर घोषित केला. दुसऱ्या डावातही दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना सूर सापडला नाही. एकशे त्रेचाळीस धावांमध्येच त्यांचे सर्व गडी बाद झाले. चौथ्या कसोटीचा शिल्पकार आणि दोन्ही डावांमध्ये शतकं झळकावणारा अजिंक्य रहाणे सामनावीर ठरला, तर आर अश्विननं मालिकावीराचा मान पटकावला.
पूरग्रस्त चेन्नईतलं जनजीवन हळूहळू आता पूर्वपदावर येत आहे. गेल्या महिन्याभरापासून खंडित असलेल्या सेवा आता हळूहळू सुरू करण्यात येत आहेत. चेन्नईतील रेल्वे सेवेला आज पूर्णतः सुरुवात झाली आहे. यापूर्वी काही ठिकाणी वीज पुरवठाही सुरू करण्यात आलाय. कालपासून देशांतर्गत उड्डाणांनाही सुरुवात झाली आहे. मात्र बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात तामिळनाडू आणि पुडुचेरीच्या किनाऱ्यालगतच्या भागात मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान आज अहमदनगर जिल्ह्यातल्या देहविक्रय करणाऱ्या महिलांनी पूरग्रस्तांना मदत म्हणून पंतप्रधान सहायता निधीमध्ये एक लाख रुपये जमा केले. त्यांनी ही रक्कम जिल्हाधिकाऱ्यांकडे धनादेशाद्वारे सुपूर्द केली. विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भाच्या उर्वरित भागातल्या किमान तापमानात किंचित वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान एकोणीस, नागपूर एकतीस आणि अकरा, पुणे तीस आणि तेरा, औरंगाबाद एकतीस आणि तेरा, नाशिक एकतीस आणि अकरा, कोल्हापूर अठ्ठावीस आणि सतरा, रत्नागिरी पस्तीस आणि वीस, सोलापूर तेहतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान चौदा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात. पहिल्याच दिवशी वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावर परस्पर विरोधी भूमिका घेत भाजपा आणि शिवसेनेचा विधानभवनावर मोर्चा. विधानमंडळात होणाऱ्या सामुदायिक विचारमंथनामुळे समाजहिताचे निर्णय घेणं शक्य, मुख्यमंत्री. देशातल्या शैक्षणिक संस्थांना जागतिक स्तरावर ओळख मिळावी या दृष्टीनं सरकारचे विशेष प्रयत्न, मनुष्यबळ विकास मंत्र्यांची लोकसभेत माहिती. मुंबईत कांदिवली इथे लागलेल्या आगीत अनेक झोपड्या जळून खाक, दोन जणांचा मृत्यू, अकरा जण जखमी. आणि दिल्लीत झालेल्या अंतिम क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून भारताचा दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.